तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi. वेचून काड्या छोटूस घरट बांधणारे TU ani Mi. भातुकलीचा डाव मांडून खेळणारे TU ani Mi. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi.
Police police.
आधी बेडरूमचं दार वाजतंय.
आधी, ए आधी बाळा,
आई तुला झोप लागत नाहीये का ग?
झोप. अरे चार वाजले पहाटेचे, उठायची वेळ झाली. घरात गणपती आहेत ना.
हा उठतोय, आलोच बाहेर.
आणि सायलीला पाठव जरा, आंघोळीसाठी गरम पाणी काढायचंय, कारण नळ कुठे फिरवायचा तेच कळत नाहीये मला.
हा पाठवतो मी तिला.
खूप झाली झोप म्हणावं, पाठव लवकर.
सायली, ए सायली.
आधी आज विसर्जनाचा ब्लॉग झालाच पाहिजे.
हम्म कर ना. हाय शिरा, अरे वा, बघू.
ए वेडायस का? देवासाठी नैवेद्य आहे.
मी पण पतिदेव आहे तुझा.
ओ ROMANTIC CONTENT, शिकवट गेला कॉन्टेंट.
<laughs> आई, सायलीने खास शिरा बनवला आपल्यासाठी.
दिसतंय मला, नक्की हिनेच केलंय ना?
आई हो.
नक्की म्हणजे अगं खरंच बनवलाय तिने, चांगला बनवते ती शिरा.
हो
हो मग
परवा तर म्हणालास तुझं जेवण मिस करतो म्हणून, लवकर ये ना आई.
म्हणालो असेल, म्हणजे म्हणालो होतो.
बर
नाही नाही नाही, पण आता ती स्वयंपाक वाईट नाही करत, बरा करते,
बरा.
म्हणजे चांगला करते स्वयंपाक. आई तू शिरा टेस्ट करून बघ ना, खरंच चांगला केलाय तिने.
गोड नकोय मला.
आता शिरा कसा तिखट करणार ना? <laughs>
काय?
अगं म्हणजे शिरा हा गोडच असतो ना, त्याच्यात जर तिखट टाकलं तर तो उपमा होतो. मग उपमा कसा करणार ना का सायली, हे म्हणायचं ना तुला?
उपमा दे आता मला नाश्त्यासाठी.
उपमा.
हा देईल ना. एक काम कर, त्याच्यात थोडस मीठ टाक आणि थोडस तिखट टाक, झालं उपमा. चालेल तिला. उपमा करायला गेली वाटत.
रोहित, चहा पिणार ना रे तू?
हो. सायली, सगळ्यांसाठी चहा पण करशील का प्लीज? उंदीराला वाटत, बघून आलो. सायली, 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 तू रडते कशाला? रडू नको ना. आणि आईचं काय मनावर घेतेस? ती सहज बोलली आणि मी आहे ना तुझ्यासोबत.
तू आहेस माझ्यासोबत? आई, मला तुझी आठवण येते. आई लवकर ये ना, मला तुझ्या हातचं जेवण जेवायचंय. आणि मग बाळाच्या आई पण आल्या.
ती प्रेमाने आली माझ्यासाठी, प्रेमाने करते सगळं, म्हणून सगळं.
तुझ्या जेवणाचे हाल होतात म्हणून नाही आल्या त्या, माझ्या जीवनाचे हाल करण्यासाठी आल्या.
म्हणजे
सायली,
ऐकलंस? आता दोन दिवस शांत बसू देणार नाहीत मला त्या.
सायली,
मी बघतो, मी बघतो. तू कांदा काप, उपमा चांगला बनव, नाही तर परत मला ऐकावं लागेल. सॉरी, तुला जसा येतो तसा बनव. हा आई बोल ना.
तुझं नाव सायली आहे?
नाही, आदित्य तूच ठेवलंस ना, म्हणजे आत्याला सुचला नाही तर तू म्हटली की मी नाव ठेवते आणि म्हणून तू आदित्य ठेवलंस ना?
झाला जोक करून?
नाही.
घरात झाडू नाहीये का रे?
आहे ना, दोनशे रुपयाची आत्ताच विकत घेतली. तुला सांगतो, ऑनलाईन शॉपिंग वर ना पन्नास रुपयाचा डिस्काउंट मिळाला, अडीचशेची झाडू दोनशेला मिळाली. कमाल झाडू आहे, कचरा काढला ना की कचराच दिसत नाही.
मग तो फक्त विकत घेतलाय की वापरताय पण?
वापरतो म्हणजे रोज कचरा काढतो मी. म्हणजे ती पण कचरा काढते, मी पण कचरा काढतो. आम्ही ठरवून आज उद्यामध्ये असे कचरा काढत असतो.
मग शेवटचा कचरा कधी काढला होता?
काल रात्री.
परवा रात्री.
आदर्श नवरा तोच असतो जो सासू आणि सुनेच्या मध्ये बोलणारा नसतो.
वा, तुमचं तुम्हालाच माहित नाही मी कधी असं वागले का रे?
हो.
कधी?
नाही म्हणजे तू जे बोलतेस ना ते करेक्ट आहे, करेक्ट बोलतेस तू.
झाडू घेऊन ये.
आई अगं कशाला उगाच झाडू वगैरे, आता नको ना झाडूने मारू मला. वय का माझा, मोठा झालो मी, लग्न पण झाले, कसं वाटेल तिच्या समोर मारताना?
घेऊन ये बोलले ना. झाडूने मारणार नाहीये, झाडू मारणार आहे.
अच्छा कशाला?
कशाला म्हणजे घरात उंदीर येतात.
श्रावण बाळ, ए श्रावण बाळ, तो झाडू घेतोस का जरा आणि मारतोस पण का? नाही तर घरात उंदीर, घूस, सरडा, हत्ती, वाघ सगळेच घुसतील. नाही घर इतकं अस्वच्छ आहे की डम्पिंग ग्राउंड पेक्षा काही कमी नाही ना.
मी मी करतो काम, मी करतो.
तू कशाला ही कामं करतोस? आपल्याला मार्केटला जायचंय. विसर्जनाची सगळी जबाबदारी माझ्यावर आहे. सायली करेल की ही कामं सगळी?
अगं सायली, सायलीला खूप काम आहेत, कशाला उगाच आहे.
खूप काम काय, खूप काम आहेत रे, फक्त उपमा तर करायचा आहे.
तो पण झालाय ना, बरोबर आहे.
भांडी घासून झाली असेल तर केर काढून घ्या. चला, आपल्या बाळा जायचंय ना मार्केटमध्ये, चल.
बाप्पा निघायची वेळ झाली यार. चल, विसर्जन तयारी झाली आपली, बोलव सगळ्यांना.
आई, सायली लवकर या.
देवा, काही चुकलं असेल तर माफ कर मला.
माफ कर, पण सासूला थोडं शांत राहायला सांग.
मी शांतच असते, हिला थोडी कामं करायला सांग.
किती कामं करायची मी? थोडी यांनी केली तर काही बिघडतंय का?
बिघडायच्या आधी सगळं सावरून घे रे देवा, सुनेसारखीच वागली पाहिजे.
प्रत्येक वेळेस सासूसारखं वागणं काही गरजेचं आहे का?
सासू आहे शेवटी, सासू सारखीच वागणार.
मग मी पण सून आहे, लक्षात ठेवा.
मी लक्षात ठेवलंय सगळं, कळलं का?
बाप्पा काही कर पण या दोघींना शांत ठेव. या दोघी शांत असतील तर माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम आपोआप दूर होतील.
बाप्पा, नेहमी एकमेकांच्या विरोधात असणारे पक्ष अचानक मित्र पक्ष कसे काय होतात? बाप्पा thank you. Ganpati Bappa Morya. अरे
पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
थोडे आसू थोडे हसू, थोडा रुसवा थोडा फुगवा, थोडी भांडणं आणि खूप प्रेम याने बनतं कुटुंब. आणि हेच आमचं thodesefilmy कुटुंब. नमस्कार तुम्हाला हाय.
थांब थांब, आज मी बोलणार आहे. आज मी पहिल्यांदा काम केलेलं आहे, माहिती नाही कसं झालंय, पण हा आमचा एपिसोड तुम्हाला आवडलेला आहे ना, आमचा चॅनल नक्की शेअर करा, आपलं म्हणजे, आणि सबस्क्राईब करा, लाईक करा.
हम्म हम्म सो आज पहिल्यांदा आमची आयुष्यातली हिरोईन इथे हिरोईन आलेली आहे, खडूस सासूबाई झालेली आहे, पण बिचारी इतकी ऑकवर्ड असते, इतकी प्रेमळ, इतकी भोळी आहे. सो तुम्हाला ही खडूस सासूबाई कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण ती वाचणार आहे आणि तिला शिव्या कशा मिळतात हे वाचायला फार आनंद होणार आहे. तर तुम्हाला हा एपिसोड नक्की आवडलाय, ही सगळी मेहनत आहे. आणि पुन्हा एकदा मी मेन्शन करतो की यामागे आमचा बाप्पा तर आहेच, पण यामागे एक यश नावाचा यश आम्हाला प्राप्त करून देणारा रायटर सुद्धा आहे, तो इथे मिसिंग आहे. पण हा एपिसोड आवडला असेल तर प्लीज तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि खूप तुमचा कमाल रिस्पॉन्स मिळतो, त्यासाठी खरंच आम्ही मनापासून धन्यवाद करतो. आणि असंच प्रेम करत राहा आमच्यावर, कारण आम्ही सगळे तुमचे
आहोत.
आहोत. आणि I love you, मी फक्त तुमचा आहे. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती, अरे पुढच्या वर्षी चैन पडे ना
मोरया, लवकर या आम्हाला.
उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय.
उंदीर मामा की जय म्हणणार होतं कोण?
हा हा म्हणला नाही.
अरे हा सुरूच होतो.
अरे उंदीर आणारच नाही अजून.
उंदराचा एपिसोड खूप चाललाय.
चला.